सर्वसाधारणपणे नवी मुंबई महापालिका शाळा क्रमांक 94 मध्ये आम्ही मतदान करायचो, पण यावेळेला सेंट मेरी शाळेमध्ये आमचा मतदान केंद्र सांगितलं. तिथं पहिल्यांदा गेलो, तिथे रूम नंबर 9च नाहीये. इथं आल्यानंतर तिथे रूम नंबर 9 आहे, म्हणजे केंद्र क्रमांक, परंतु त्या त्या यादीमध्ये आमचं नाव नाही. आता परत आता सेंट मेरीमध्ये आम्ही चाललोय आणि शोधतोय मतदान करायचं की नाही. इलेक्शन कमिशनरनी ते माझंच नाव, तिथला मी आमदार, तिथला राज्याचा मंत्री, तर आमच्याच बाबतीत अशी हालत असेल तर अन्य सर्वसाधारण मतदाराबाबत काय स्थिती असू शकेल याचा अंदाज तुम्हीच घ्या.
परिवारात नियोजन व्यवस्थित नाही,
नियोजन निश्चितपणे व्यवस्थित नाहीये.
खाली संपूर्ण परिवाराचे मतदानाचं हे असलं.
नाही, आता आमच्या कुटुंबातले 3 ठिकाणी 3 एकाच बिल्डिंग मध्ये राहणारे आम्ही बालाजीमध्ये, काहींच इथं आहे, काहींच सेंट मेरीमध्ये आहे. आता तो तिथे सेंट मेरीमध्ये जातोय. आता आम्ही शेवटी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, शोधलं पाहिजे, शोधू.
सर, हा मनमानी कारभार म्हणावा लागेल कारण काय झालं की प्रत्येक वेळी मतदान मोजणी केंद्र पण जो आहे तोही एकच असायचा किंवा दुसरं दोन असायचे.
नाही.
यावेळी 8-8 मतमोजणी केंद्र केले. हा सगळा प्रकार म्हणजे जसं पटेल असं मनाला पटेल अशा पद्धतीने केले.
तुम्हाला माहिती आहे की या शहरामध्ये प्रभागाची रचना करताना सुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीने केली. खरं म्हणजे माननीय न्यायालय या सर्व गोष्टीला स्थगिती देण्याच्या मोडमध्ये होते, परंतु राज्यातल्या सर्व महानगरपालिकांच्या निवडणुका एकच वेळेला व्हाव्या म्हणून आमच्या काही लोकांनी सांगितलं हरकत नाही, या परिस्थितीत होऊ द्या. आता वाशीमधल्या एका वॉर्डमधल्या एका उमेदवाराचं सकाळी सांगितलं तुमचं वैध आणि नंतर रात्री सांगितलं अवैध. कोर्टामध्ये गेल्यानंतर हायकोर्टाने त्या उमेदवाराचं नाव तिथं कायम केलं. अशा प्रकारची ही असलेली यंत्रणा ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली राबवली गेली त्यांची चौकशी करण्याची गरज आहे आणि ती करण्याकरता निश्चितपणे आम्ही निवडणूक आयोगाला पत्र देऊ.
यावर प्रभाव आहे कोणाचा तुम्हाला असं वाटतं? यावर प्रभाव आहे कोणाचा?
प्रभाव निश्चितपणे, असं कसं म्हणता येईल, पैशाचा प्रभाव किंवा कुठेतरी फोनचा प्रभाव. आता फोनचा प्रभाव स्वतः आस्ते आस्ते कमी होत चाललाय आणि पैशाचा प्रभाव जनतेने नाकारलेला आहे.
जसं म्हटलं का काल बॅगा आल्या, त्या बॅगाची तपासणी होणं आवश्यक होतं का?
कधी कधी यंत्रणा प्रेशरमध्ये जाते आणि आपल्या कर्तव्यापासून दूर जाते, व्हायला नाही पाहिजे. खरं म्हणजे काही ना एक वागणूक, काही ना एक वागणूक असं व्हायला नाही पाहिजे. आमचं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येकाचे अधिकार अबाधित असले पाहिजे, समान असले पाहिजे. दुर्दैवानं ते दिसत नाहीत. काही यंत्रणा या मोडकळीस आलेल्या आहेत असं वाटतं.
बॅगेची रूपांतर मतदानामध्ये चांगल्या प्रकारे होईल का?
नव्या मुंबईत होणार नाही, मी बोललोय. नवी मुंबईची जनता हा भ्रष्ट मार्गाने कमवलेला पैसा स्वीकारणार नाही.
नवी मुंबई जनतेला काय आव्हान करावं कुठल्या?
आता प्रश्न असं ते कुठल्या नियमाने आले, का आले, ते जरा बघायला पाहिजे.
पण हे अपेक्षित होतं का? म्हणजे कधीच असं घडलं नव्हतं अचानकपणे अशा प्रकारचे.
म्हणून मी का मगाशी काही लोकांच्या झोपा खराब झाल्या आहेत म्हणून ते रात्री रात्री सैतानासारखे भटकतायत.
Okay, thank you, thank you, thank you.
चला.